बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N News T V Degloor.
नमस्कार, मी एन सी एन न्यूजतर्फे पाशा आपल्या इथं पूरस्थितीची पाहणी करण्यासाठी आलो तरी सूर्यवंशी सर, पोलीस उपनिरीक्षक देगलूरचे, यांनी थोडं दोन शब्द सांगतील बंदोबस्त आणि वाहतूक नि नियंत्रण सुरळीत ठेवण्यासाठी.
देगलूर पोलीस स्टेशनतर्फे आपणास आवाहन कर करण्यात येते की जनतेला की लेंडी नदी व मन्याड नदी या दोन्ही पुला अ, पुलाच्या बाजूने पाणी जात आहे आणि ते पाण्यामुळे सगळी वाहतूक ठप्प आले अ, ठप्प झालेली आहे. अ, त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनच्या वतीने आमचे पी I Shri Munde साहेब यांनी अ, सर्वांना सतर्क अ, सतर्क राहण्याबाबत सूचना देऊन अ, योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तरी नागरिकांनी अ, पाण्यापासून किंवा वाहतुकीला अ, मार्ग अ, बंद असल्यामुळे अ, नांदेड देगलूर रोडवरती येण्याची येण्याचे टाळावे हे सर्वांना पोलीस प्रशासनातर्फे विनंती आहे.
कालपासून नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक अ, अनेक राज्यातून आपले पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. त्यामुळं नांदेड जिल्ह्याला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. तसेच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना हीच विनंती करतो की पाण्याचा प्रवाह सगळीकडे वाढत आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सुद्धा आपण आपल्या लेकराबाळांची व आपल्या जनावरांची व आपली काळजी घ्यावी ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
प्रशासनाकडून सर्व नागरिकांना कळवण्यात येते की पाण्याचा प्रवाह खूप जोरात वाढत असल्यामुळे कृपया नदीच्या काठी किंवा पाणी पाहायला कोणीही जवळपास जाऊ नये. सर्व नागरिकांनी दुरूनच किंवा घरीच असावे आणि नगर प्रशासनास थोडंसं सहकार्य करावे. पोलीस सहकार्य रात्र दिवस दिवस रात्र इथं थांबून तुमच्यासाठी थांबलेले आहेत, तुमच्या सेवेसाठीच आहेत. तरी कृपया तुम्ही घरी बसून आपल्या आपल्या न्यूजमध्ये किंवा टी व्हीमध्येच पाहावे सर्व.
हर किसी को संभालने के लिए करना है। आप आप भी हमारी मदद कीजिए। हम से मोहब्बत।